नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी अत्यंत आनंदाची अशी बातमी आहे. काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये त्या संदर्भात निर्णय घेण्यात आला. मित्रांनो, श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त रेशन कार्ड धारकांना 6 वस्तू देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आला. तर या 6 वस्तू कोणत्या आहेत आणि कोणत्या तारखेपासून या 6 वस्तू वाटपास सुरुवात करणार आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मित्रांनो, शासनामार्फत काढण्यात आलेल्या परिपत्रकामध्ये या 6 वस्तू कोणत्या आहेत ते पूर्णपणे नमूद करण्यात आलेले आहे. श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा. श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त 22 जानेवारीपासून पात्र शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा देण्यास मंत्रिमंडळाची मान्यता. साखर, खाद्यतेल, चणाडाळ, रवा, मैदा आणि पोहे या वस्तू समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा राज्यातील सुमारे 1 कोटी 68 लाख शिधापत्रिका धारकांना मिळणार. राज्यातील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्मग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील म्हणजेच APL केसरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे. या आनंदाचा शिधा वितरणाकरिता येणाऱ्या 549.86 कोटी रुपये अंदाजित खर्चास मंत्रिमंडळाची मंजुरी. आनंदाचा शिधा प्रति संच 100 रुपये या सवलतीच्या दरात वितरित करण्यात येणार आहे. धन्यवाद.